ठाणे शहराचं नागरिकीकरण झपाट्यानं होत असून वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नागरिकांना पुरेशा सोयीसुविधा देता याव्यात यासाठी पालिकेचे नवीन प्रशासकीय भवन उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. सदरची प्रशासकीय इमारत वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या परिसरात उभारण्यात येत असून या इमारतीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आयुक्त सौरभराव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्राथमिक कामं वेगानं करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. ठाणे महापालिकेचे अस्तित्वातील प्रशासकीय भवन हे 4 मजली असून वाढत्या कामाची व्याप्ती लक्षात घेता जागा अपुरी पडते. आगामी काळात जागेची उपलब्धता लक्षात घेऊन रेमंड कंपनीच्या जागेत 32 मजली इमारत उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या संदर्भात आयुक्तांनी सर्व संबंधित विभागाचा आढावा घेतला. या जागेतील बहुतांश झाडं बाधित होत असून ती नष्ट न करता त्याचं नवीन जागेत पुनर्रोपण करण्याचं काम सुरू असल्याची माहिती या बैठकीत संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी दिली. पालिकेच्या सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीत असलेल्या कार्यालयांची जागा आणि आगामी काळात आवश्यक असलेली जागा विचारात घेऊन त्यानुसार नियोजन करण्यात यावं. तसंच या विभागांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक व्यवस्था योग्य प्रकारे होण्यासाठी जागेचं नियोजन करण्यात यावं. तसंच महासभेचे सभागृह स्वतंत्ररित्या बांधण्यात येणार असून आगामी 50 वर्षातील नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन बैठक व्यवस्था करावी अशाही सूचना यावेळेला दिल्या. तसंच इमारतीमधील सर्व मजल्यांवरील कार्यालयांमध्ये पुरेसा सूर्यप्रकाश आणि खेळती हवा राहील याकडे काटेकोरपणे लक्ष द्यावं अशी चर्चा यावेळेला करण्यात आली आहे. सद्यस्थितीत शहर विकास विभागामार्फत नकाशा आणि आराखड्याला मंजुरी प्राप्त झाली असून मृदू परीक्षणाचं काम सुरू आहे. तर केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय यांच्याकडून आवश्यक त्या मान्यता प्राप्त झाल्या आहेत. अंदाजे सन 2027मध्ये पूर्ण होणाऱ्या या इमारतीचं बांधकाम विहित मुदतीत त्या दृष्टीनं नियोजन करून काम करावं असे निर्देशही यावेळेला आयुक्तांनी दिले. सदर इमारतीचे आराखडे प्रसिद्ध वास्तुविशारद हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्यामार्फत तयार करण्यात आले.